एक मिनिट राजेंद्रजी, हा नमस्कार. माझं काय झालं, मी आज जरा वडगाव शेरी आणि विमाननगरच्या परिसरामध्ये सहज आपलं माझी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आलो. माझ्याबरोबर आमदार पण आहेत, खासदार पण आहेत आणि नागरिकांशी मी बोलत असतानाच 15 ऑगस्ट असल्यामुळे जरा बऱ्यापैकी सोसायटीचे पदाधिकारी आले, पण मला काही फोटो वगैरे दाखवले, याच्यामध्ये काही कुत्रे उचलत नाही. मी मागं पिंपरी चिंचवडला नंबरला जर कुठल्या नागरिकांनी फोन केला तर त्यांनी सांगायचं मी कुठं फोन केलेला आहे, त्याचं कॉलर ID पण येतं आणि त्याचं नाव पण येतं तिथं. आणि म्हणजे कुणी चावटपणा करू नये, कारण नसताना चुकीचे फोन करू नये. आणि तो फोन बरोबर ऑथेंटिक असेल तर मग लगेच गाडी ठराविक तासात त्या भागात गेली पाहिजे, तिथला कचरा उचलला पाहिजे. नागरिकांचं काय म्हणणं आहे की दादा, आम्ही कंप्लेंट करून देखील 6-6, 7-7 दिवस, 4-4 दिवस तिथला कचरा कमी पडत नाही. आमच्या सोसायट्या आहेत, सोसायट्यामध्ये हजार करणं आपलंच काम आहे ना. किंवा सांगतात फंड्स नाही, गाडी बिघडते आणि मग गाडी का बिघडली तर आता नवी गाडी घ्यायला आमच्याकडे फंड्स नाही, असं होतच नाही कॉर्पोरेशनला. आपण तर कचऱ्याच्या विल्हेवाटीच्या करता माझं स्वतःचं काय मत आहे ऐका ना, आज सोमवार आहे, उद्या सुट्टी वर्किंग डे आहे, परंतु परवा सॉरी आज 15 ऑगस्ट आहे, उद्या 16 वर्किंग डे आहे, 17-18ला परत सुट्टी आहे. तुम्ही आणि मी सुनील टिंगरेला सांगतो, तो इथला लोकप्रतिनिधी आहे, तो पण माझ्याबरोबर आहे. तुम्ही आणि तुमचे प्रशांत वाघमारे वगैरे काही महत्त्वाचे लोक, ते म्हणले वॉर्ड ऑफिसर जागेवर नसतो, त्याला फोन केला तर नीट उत्तरं देत नाही, टपऱ्या इतक्या होत आहेत की काही त्याला अर्थच नाही. बरं टपऱ्या काढायच्या म्हणलं तर त्याला लायसन कॉर्पोरेशनच देतं. अशा सगळ्या गोष्टी काही ठिकाणी 5 मिनिटात जायला पाहिजे तिथं आम्हाला 35 मिनिटं लागतात, 40 मिनिटं लागतात. म्हणजे हे तर मला गंमतच वाटते.
माझं काय म्हणणं आहे, एक कोड नंबर द्यावा आणि त्याच्यामध्ये असे फार तर 6 रिजनमध्ये 8 विधानसभा मतदारसंघात 8 नंबर द्यावेत आणि त्यांनी त्या नंबरला फोन केला तर लगेच गाडी तिथं कचऱ्याची असेल, जी काही त्यांची डिमांड असेल आणि ती लगेचच आपल्याकडनं काही तासात ही फुलफिल झाली पाहिजे, असं करा ना. नाही नाही नाही, तिकडं नको, ते तुम्ही इकडं येऊन तुमची जरा टीम बरोबर, आपण नाही का सकाळी ट्रॅफिकचा वगैरे बघायला जातो, इकडं ट्रॅफिकचाही प्रश्न आहे, तो आता प्रस्ताव आम्ही कॅबिनेट पुढं आणतोय. ते कालच माझी त्याच्याबद्दल मिटिंग झाली. पण इथलं ते मधलं राहिलेलं BRT आता 60-65% BRT निघालं आहे, तर तिथं जरा त्यांना मदत होतीये, म्हणजे थोडंसं ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये अडचण येत नाही, परंतु मधली बाकीची BRT राहिली तिथं त्रास होतो. मग अर्धवट काढण्यात काय अर्थ आहे, काढावी तर काढायला लागली तर सगळी काढावी. आणि तुम्ही जरा लवकर मला पुढच्या ट्रिपच्या आत त्यांना वेळ देऊन, ते कुत्र्याचं तर फार भयानक आहे बाबा, त्याच्यामध्ये काही जण कोर्टात जातात आणि कोर्टातनं कुत्र्याच्या बाजूनी निकाल आणतात, म्हणजे काही बरोबर नाही आहे. शेवटी मला सगळ्याच प्राण्यांच्याबद्दल प्रेम आहे वगैरे, आम्ही काही प्राणी कुठेतरी त्यांना त्रास व्हावा असं नाही, पण त्या प्राण्यांचा त्रास नागरिकांना तरी पहिला नाही झाला पाहिजे, लहान मुलांना नाही झाला पाहिजे. म्हणजे लहान मुलं वडिलांना पेरेंट्सला फोन करतात आणि सांगतात माझ्यासमोर 8 कुत्री आहेत, तुम्ही स्वतः घ्यायला या, त्याच्याशिवाय मी बाहेर पडू शकत नाही. एवढी भीती त्या मुलांच्या मनामध्ये बसलेली आहे. मला ते करून द्या. टिंगरे साहेबांशी बोलून एक मीटिंग तातडीनं घ्या आणि हे बरेचसे प्रश्न जे खरोखरीच अतिशय गरजेचे आहेत ताबडतोब सोडवणं. आणि खूप काही काही ठिकाणी असे दारूची दुकानं झाली तर त्याच्याच बाहेर कुठं ते दारूच्या बरोबर कोणाला अंडी लागतात, काय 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 लागतं ते विकत बसतात. अतिक्रमण काढा ना. आज आपण कुठं कंप्लेंट आली होती बघा, ती बाई म्हणत होती दादा सगळी अतिक्रमण काढली तोडली. चोबे आपल्या PCMC कमिशनरला सांगितलेलं होतं. तसं आपल्या इथलंही करा, थोडा वाईटपणा घ्यावा लागेल, पण मी तुम्हाला सांगतो 5% वाईटपणा घेतला तर 95% लोकांना रिलीफ मिळतो. ही गोष्ट आपण सतत लक्षात ठेवली पाहिजे. तेवढं नक्की या 4-5 दिवसात. ओके, ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो सुनीलला.
जो अभी पॉइंट लिए उनकी बात चल रही है.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.